हाय, हॅलो, नमस्कार. मी तुळजा फॅशनमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला 4.5 इंचाची बाही कटिंग कशी करायची सोप्या पद्धतीने सांगणार आहे. ही बाहीची उंची आपली आहे 4.5 इंच, रेडी बाही उंची आहे 4.5 आणि आपल्याला त्याच्यात अर्धा इंच एक्स्ट्रा मी शिलाई मार्जिन घेतलेला. तुम्ही अर्धा इंच घेऊ शकता किंवा 1 इंचही घेऊ शकता. मी ते अर्धा इंच घेतलेला आहे आणि मी ते 10 इंचावरती अशी घडी करून घेतलेली आहे. म्हणजे छातीचा चौथा भाग ही मी नेहमी बाही कटिंगसाठी घेते आणि त्याच्यात 1 इंच किंवा अर्धा इंच मी एक्स्ट्रा मार्जिन घेत असते. आता मी तर मला अर्धा मार्जिन एक्स्ट्रा मिळते, मी अर्धा मार्जिनच घेणार आहे. आणि मी इथं आता सेंटर काढून घेणार आहे. म्हणजे 10.5चा मध्य हा 5.25 येतो. मी सोप्या पद्धतीने तुम्हाला कट करायची दाखवते. आणि इथून मी खाली 2.5 इंचावर वरती अशी खूण करून घेणार आहे आणि इथे हे 2.5 आणि हे पॉईंट मी जोडून घेणार आहे. हे अशा पद्धतीने मी जोडून घेतलेले आहे. आता ह्याचे मी 3 भाग करणार आहे समान, म्हणजे पाव पाव इंचावर अशी मी खूण करून घेतलेले आहे. इथून आतल्या साईडला मी 1 इंचावरती अशी आत येते, आतल्या साईडला खूण करणार आहे आणि इथे 1 इंचावरती आणि 2 इंचावरती अशी खूण केलेली आहे. जे 2 इंचाचं मी मार्किंग केलेलं आहे हा पाठीमागची साईड येणार आहे, म्हणजे पाठीमागचा बाहीचं खोली, अशा बाहीची खोली येणार आहे. हे बघा अशा पद्धतीने ह्या पॉईंटपर्यंत जोडून घ्यायचं आहे. आणि दुसरी जे पुढचा पॉईंट, हा दुसरा जो आपला पुढचा पॉईंट आहे घेतलेला 1 इंचाचा, तो असा इथे आपला जोडून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने हे आपलं मार्किंग करून झालेलं आहे. आता बाहीची दंडघेर होता 6.5, मी ते 6.5 वरती असं मार्क करणार आहे आणि त्याच्यात एक्स्ट्रा मी मार्जिन 2 इंच घेणार आहे. हे बघा इथे एक्स्ट्रा, आणि हे मी पॉईंट आता जोडून घेणार आहे. हे असे मी, आणि हा पाठीमागचा पहिला भाग कट करायचा आहे, नंतर पुढचा. आता मी हे कट करून घेणार आहे मार्किंगनुसार. पहिला मी पाठीमागचा बाहीचा आकार कट करून घेते. हे बघा अशा, आणि इथे मी कट देऊन येते म्हणजे आपल्याला समजेल पुढचा भाग कोणता आणि पाठीमागचा भाग कोणता. आणि आता मी पुढचा भाग कट करून घेणार आहे. हे बघा, आणि ह्याच्यावरती मी खून करून घेणार आहे पुढच्या भागासाठी, हे अशी इथे आणि इथे. माझ्या अशा पद्धतीने आपण बाही कट करून घेतलेले 4.5 इंचावरती. आणि हे ते मी पुढच्या भागासाठी अशी खून करून घेतलेले आहे. हे ह्या एक साईडला आणि इकडेही मी खून करून घेतलेले आहे अशा पद्धतीने, म्हणजे जोडताना आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि माझी शिकवण्याची पद्धत एकदम सोपी आहे, जेणेकरून ते सगळ्यांना समजेल अशी आहे. नवनवीन आयडियाज आणि टिप्स पण देणार आहे शिलाईबरोबर. जे नवीन शिकतात आहेत त्यांना तर हा खूपच व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स समजतील आणि तुम्हाला शिलाईचे कामही करताना काही अडचणी येणार नाहीत.
ज्याला खरंच शिकायचं आहे त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील आणि टिप्सही बघायला मिळतील, जेणेकरून तुम्हाला शिलाईचे काम अगदी सोपे वाटेल. मी तुम्हाला आता मेन फॅब्रिकवरती स्लीव्ज कशी जोडायची हे दाखवणार आहे. मी तुम्हाला व्यवस्थित कटिंग कसं करायचं ते समजावून सांगितलेलं आहे. आता व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही मेन फॅब्रिकवरती कशी जोडायची ते पाहून घ्या. मी मेन फॅब्रिकवरती ठेवून आता हे स्लीव्ज कट करून घेतलेलं. मी एक्स्ट्रा मेन फॅब्रिकचं कापड ठेवलेलं आहे आणि तुम्हाला आता स्लीव्ज कशी जोडायची दाखवते. पहिली आता आपण बाही जोडून घ्यायची आहे. हा पुढचा भाग आहे आणि हा पाठीमागचा भाग आहे. आता ही मी मेन फॅब्रिकवरती जोडून घेणार आहे. हा सरळ भाग आहे आणि त्याच्यावरती मी अस्तर ठेवलेला आहे. आता मी इथून खाली सरळ लाईन आहे त्याच्यावरती मी पहिली शिलाई करून घेणार आहे. आता मेन फॅब्रिकवरती मी हे जोडून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता हे साईडचं कापड एक्स्ट्रा आहे ते कट करणार आहे. आता मी असं पलटून आतल्या साईडला शिलाई करून घेणार आहे आणि वरतून दाब टीप देणार आहे. हे बघा अशी. आता मी वरतून शिलाई करून घेणार आहे. हे आतल्या साईडला मी अस्तर फोल्ड करून घेतलेलं आहे. हे बघा, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. मी आतल्या साईडला आता हे फोल्ड करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यावरून आता मी शिलाई करून घेणार आहे, जे आपण बाहीची कटिंग केलेलं आहे ते. तुम्हाला जर दुसरा आवाज येत असेल तर तुम्ही त्याला इग्नोर करा. हे बघा अशा पद्धतीने मी पूर्ण याला शिलाई करून घेणार आहे. आणि हे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते मी कट करून घेते.
हे बघा, अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे, जे एक्स्ट्राचं आहे ते, आणि इथेही एक्स्ट्रा आहे. जसं आपण अस्तर कट केलं आहे त्याच पद्धतीने एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. हे आपले आता स्लीव्ज तयार झालेले आहे. आता हे मी मेन फॅब्रिकला अस्तर जोडून घेतलेलं आहे. हे बघा, दोन्ही भाग आहेत, ही उजवी बाजू आहे, ही डावी बाजू आहे. आता ह्याला लेस लावायची आहे. आता सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साडीचा ब्लाऊज पीस आहे. ही बघा लेस आहे, शुगर बीट्स आणि ह्याच्यामध्ये कट बीट्स आहेत. हे जर आपल्या मशीनच्या सुईमध्ये आले तर आपली सुई तुटते, त्यामुळे आता तुम्हाला सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे कशी लावायची. एक तर तुम्ही हे लेस काढून घ्या, ही लेस निघते, व्यवस्थित निघते. हे बघा, मी आता अर्धी काढून घेतली आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी मी ठेवली होती. हे बघा, अशा पद्धतीने हे पूर्ण काढून घ्यायचे आहे. हे बघा, मी ही पूर्ण लेस काढून घेतलेली आहे जी ब्लाऊज पीसला होती ती. मला तुम्हाला दोन ट्रिक सांगणार आहे. एक तर तुम्ही ह्याला फॅब्रिक ग्लूने चिटकवू शकता किंवा हात शिलाई करून चिटकवू शकता. हात शिलाई करायच्या वेळेला ही व्यवस्थित काठावरती ठेवायची आहे, तुम्हाला दाखवते. हे ते काठावरती ठेवायची अशी आणि इथून अशी शिलाई करून घ्यायची आहे, हात शिलाई, आणि इथेही हात शिलाई करायची आहे. जर नसेल तर तुम्हाला फॅब्रिक ग्लू वापरू शकता. हा फॅब्रिक ग्लू माझ्याकडे आरीवर्कचा आहे आणि दुसराही मिळतो, त्याचं नाव फॅब्रिक ग्लू म्हणून आहे, तो 15 ते 20 रुपयाला मिळतो. हा आरीवर्कचा मी घेतलेला आहे B7000. जर तुमच्याकडे हा अवेलेबल असेल तर तुम्ही लावू शकता, नॉर्मल चालणार नाही. ज्याला फॅब्रिकचा आहे तो फॅब्रिकच वापरायचा आहे. आता तुम्हाला दाखवते कसं करायचं. हे मी बरोबर घडी केलेली आहे या लेसची आणि तुम्ही कट करणार आहे, म्हणजे दोन बाहीला दोन जोडून घ्यायचे आहेत. मी अशा प्रकारे कट करून घेते. ही खूप सोपी ट्रिक आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. आता तुम्हाला लेस कशी जोडायची ते दाखवते. आपल्याला बाहीचं सेंटर काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे मी सेंटर काढून घेतलेला आहे. हां, आणि इथे ही स्लीव्ज आहे, स्लीव्जची लेस जे आपण लावणार आहे त्याचाही सेंटर करून घ्यायचा आहे असा. आणि हे आपल्याला तर बरोबर मार्किंग करून हे असं ठेवून द्यायचं आहे. हे असं हे अशा प्रकारे ठेवून द्यायचं आहे. ह्याच्या ठेवण्याआधी आपल्याला काय करायचं आहे, इथे ग्लू लावून घ्यायचं आहे. हा ग्लू मी आता लावणार आहे. मी आता खून करून घेते कुठपर्यंत आपल्याला ग्लू लावायचा आहे ते. बघा, इथपर्यंत मी लावणार आहे, मग इथपर्यंत मी खून करून घेतलेले आहे. इथून आता इथपर्यंत मी ग्लू लावून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला आता हे लावून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला जी खून मार्किंग केलेलं आहे ते व्यवस्थित इथे चिटकवून घ्यायचे आहे. हे बघा, मी आता इथे व्यवस्थित असं चिटकवून घेणार आहे. हे अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करायचं आहे जेणेकरून ही लेस निघणार नाही. आणि जिथे जिथे तुम्हाला वाटेल थोडंसं निघतं तिथे आपल्याला परत ग्लू लावायचा आहे आणि असं चिटकवून द्यायचं आहे ते कॉर्नरला वरती.
आता तुम्हाला अशा पद्धतीची लेस लावून स्लीव शिवू शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण स्लीवला चिटकवून घेतलेले आहे आणि दुसऱ्याही स्लीवला मी असंच जोडून घेणार आहे. हे बघा, मी दोन्ही स्लीव्हजला ही लेस चिटकवून घेतलेली आहे ग्लूने. जर तुम्हाला ग्लू नसेल तर तुम्ही इथे हात शिलाई पण करू शकता. ही माझी शिकवण्याची खूप सोपी ट्रिक आहे. माझ्या चॅनलवरती तुम्हाला शिलाई संदर्भात सर्व काही शिकवलं जाईल. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. मी परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.